मानोरा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल रॅली संपन्न. वाशिम जिल्ह्यातील मानोरा येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त पदमलोक प्रतिष्ठान मानोराचे मुख्य आयोजक प्रवीण आडोळे सर यांच्या वतीने काढण्यात आले आहे. ह्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वामनराव भगत, तर प्रमुख पाहुणे म्हणून पदमलोक प्रतिष्ठानचे मुख्य आयोजक प्रवीण आडोळे सर, तर प्रमुख उपस्थिती म्हणून BD Manwar, माजी शिक्षणाधिकारी बाळासाहेब डेरे, भीमपाल भगत, डॉक्टर विशाल शिरसाट, अनिल शिरसाट, सुभाष आडोळे, तर सूत्रसंचालन म्हणून प्रवीण आडोळे सर यांनी केले. उपस्थित म्हणून पंचशील शिरसाट, अनिल शिरसाट, मिलिंद मोरे, उमेश डेरे, शुभम आडोळे, जीवक वाघमारे, महेंद्र मनवर, रोशन मनवर, गणेश डेरे, विक्की शिरसाट, गौतम मनवर, सुरेश बडवे, प्रज्वल डेरे, दीपक शिरसाट, शेख पाशा, उमेश उपम, गोलू शिरसाट, स्वप्नील मोरे, सुशील कांबळे, योगेश ठोंबरे, राहुल शिरसाट, अक्षय इंगोले, गणेश मशके, सिद्धू सिकारे व आडोळे सर मित्रमंडळ तथा सर्व बौद्ध उपासक उपासिका, लहान बालक यांच्या वतीने भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 69व्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त कॅन्डल रॅली म्हणून केले अभिवादन. प्रतिनिधी गोपाल तिवारी.